नमस्कार, मी SHIVANI SWAMI. आजचा आपला व्हिडिओ हा थोडा फॅक्ट बेसिस असणार आहे. मी तुम्हाला थोड्या अशा फॅक्ट सांगणार आहे ज्या की इम्पॉर्टंट आहेत आणि आयोगाने वारंवार काय केलेल्या आहेत, विचारलेल्या आहेत. आणि त्या ह्या ज्या सगळ्या फॅक्ट्स आहेत ना, तुम्हाला एका जागेवर मिळणं थोडं अवघड आहे. सो मी तुमच्यासाठी त्या एका जागेवर कलेक्ट केलेल्या आहेत. तुम्हाला मी आज सगळ्या फॅक्ट सांगणार आहे. 6 पॉईंटवर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. फर्स्ट पॉईंट आहे सायंटिस्ट आणि त्यांच्या थिअरीज, कोणत्या सायंटिस्टनी कोणत्या थिअरीज मांडल्या, हा पहिला पॉईंट असणार आहे. सेकंड पॉईंट असणार आहे वारे, कोणत्या कंट्रीमध्ये कोणत्या एरियामध्ये कोणत्या प्रकारचे वारे वाहतात, हा आपला सेकंड पॉईंट असणार आहे. थर्ड पॉईंट असणार आहे कंट्री आणि त्याच्यामध्ये कोणत्या ट्राईब्स राहतात. फोर्थ पॉईंट असणार आहे कंट्री आणि शिफ्टिंग कल्टिवेशन. शिफ्टिंग कल्टिवेशन म्हणजे स्थलांतरित शेती, वेगवेगळ्या कंट्रीमध्ये त्याला वेगवेगळी नावं आहेत, हा आपला चौथा पॉईंट असणार आहे. पाचवा पॉईंट कोणता असणार आहे तर इम्पॉर्टंट रिव्हर बेसिन्स असणार आहेत वर्ल्डमधले. रिव्हर बेसिन्स कोणकोणत्या खंडामध्ये कोणकोणत्या रिव्हर इम्पॉर्टंट आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सहावा पॉईंट कोणता असणार आहे आपला तर सिटीज आणि ते कोणत्या नदीच्या काठावर कोणती सिटी आहे, पण हे महाराष्ट्रातले नसणार आहेत, ऑल ओव्हर वर्ल्ड असणार आहेत. आपला पहिला पॉईंट आहे सायंटिस्ट आणि त्यांच्या थिअरीज. त्यातला दोन थिअरीज ऑलरेडी मी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत. फर्स्ट आहे अल्फ्रेड वॅगनार यांची कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी आणि सेकंड कोणती आहे तर आर्थर होम यांची कन्व्हेक्शन करंट थेरी. थर्ड कोणती असणार आहे लॅपलास यांची नेब्युलर हायपोथेसिस. फोर्थ वन आहे एमॅन्युअल कांट यांची गॅसियस थेरी. एक आहे टायडल थेरी जेम्स जीन्स यांची आहे. चेंबरलिन आणि मोल्टन यांची प्लॅनेटेसिमल थेरी आहे आणि लॉकियर यांनी दिलेली कोणती आहे तर मेटिओराइट थेरी. आपला सेकंड पॉईंट असणार आहे वारे, कोणत्या कंट्रीजमध्ये कोणत्या एरियाजमध्ये कोणत्या प्रकारचे वारे वाहतात ते आपण पाहणार आहोत. हे सगळे वारे कोल्ड विंड्स, हॉट विंड्स आणि तिथले स्थानिक वारे असणार आहेत. सो फर्स्ट आपण बघणार आहोत नॉर्थ अमेरिकेमधला रॉकीज पर्वत, तिथे आपल्याला चिनूक नावाचे वारे पाहायला मिळतील. सेकंड असणार आहे साऊथ अमेरिकेमध्ये चिली किंवा मग अँडीज पर्वत, तिथे आपल्याला झोंडा नावाचे वारे पाहायला मिळतील. थर्ड असणार आहे युरोपमध्ये. युरोपमध्ये जो आल्प्स पर्वत आहे ना, आल्प्स माउंटेन, त्याच्यामध्ये आपल्याला फोन नावाचे वारे आहेत. तर साऊथ युरोपमध्ये किंवा रोन व्हॅली आहे त्याच्यामध्ये आपल्याला मिस्ट्राल नावाचे वारे पाहायला मिळतील. आपल्या इंडियामध्ये जो उत्तरेचा जो मैदानी प्रदेश आहे, नदर्न प्लेन्स आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला लू नावाचे वारे पाहायला मिळतील. त्याच्यानंतर कोणता आहे तर आफ्रिका. आपण साऊथ आफ्रिकेमध्ये गेलो तर बर्ग्स नावाचे वारे आहेत. तिथेच जर आपण सहारा डेझर्टमध्ये गेलो तर सिरोको नावाचे वारे वाहतात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर जर आपण सायबेरियामध्ये बघितलं तर बुरान नावाचे वारे आहेत. कॅनडामध्ये बघितलं तर ब्लिझार्ड नावाचे वारे आहेत. ग्रीसमध्ये गेलो ग्रिगेल नावाचे वारे आहेत. जर आपण इटलीमध्ये पाहिलं तर तिथे ट्रिमोंटा नावाचे वारे आहेत. त्याच्यानंतर आपण इजिप्तमध्ये बघितलं तर खमसी नावाचे वारे वाहतात त्याच्यामध्ये. ॲड्रियाटिक सी आहे, ॲड्रियाटिक सीमध्ये बोरा नावाचे वारे आहेत. लिबियामध्ये जिबली नावाचे वारे आहेत. आणि लास्ट वन आहे गल्फ ऑफ गिनी, त्याच्यामध्ये आपल्याला हरमॅटॉन नावाचे वारे वाहतात ते आपण पाहू शकतो.
आपला थर्ड पॉईंट असणार आहे कंट्रीज आणि त्याच्यामध्ये राहणाऱ्या वेगवेगळ्या ट्राईब्स. तर फर्स्ट असणार आहे कॉंगो. कॉंगोमध्ये पिग्मी नावाची ट्राईब राहते. सेकंड आहे मलेशिया. मलेशियामध्ये सिमांग आणि ओरांग असली नावाच्या ट्राईब राहतात. तर फिलिपाईन्समध्ये ओरांग अकिता नावाची ट्राईब राहते. त्याच्यानंतर जर आपण सहारा डेझर्टमध्ये पाहिलं तर सहारा डेझर्टमध्ये तुआरेक्स नावाची ट्राईब राहते. तर कलहारी डेझर्टमध्ये हॉटेनटॉट नावाची ट्राईब राहते. त्याच्यानंतर आहे केन्या. केन्यामध्ये मसाई नावाची ट्राईब राहते. अरेबिया आहे. अरेबियामध्ये आपल्याला बेदविन्स नावाची ट्राईब पाहायला मिळते. बॉर्निओमध्ये डेॲक्स नावाची एक आहे आणि नायजेरियामध्ये ऐबो आणि हौसा नावाच्या ट्राईब राहतात. आपला चौथा पॉईंट असणार आहे कंट्रीज आणि त्याच्यामध्ये शिफ्टिंग कल्टिवेशन. शिफ्टिंग कल्टिवेशन म्हणजे स्थलांतरित शेती. काही काळ एका जागेवर शेती करणे, त्याच्यानंतर ती जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी शेती करणे. आपण लँड शिफ्ट करणार आहोत ह्याच्यामध्ये. ॲक्च्युली शिफ्टिंग कल्टिवेशन म्हणजे काय असतं, जे जंगल फॉरेस्टमध्ये काय करायचे, डिफॉरेस्टेशन करायचं. डिफॉरेस्टेशन केल्यावर काय करायचं, ते जे झाड आहेत ते सनड्राईड करायचे आणि ते जाळायचे. मग त्याच्यापासून जी राख तयार होणार आहे ना, ती ॲज अ फर्टिलायझर, त्याच्यामध्ये पोटॅश जास्त प्रमाणात असतं राखेमध्ये, सो आपण ॲज अ फर्टिलायझर म्हणून काय करणार आहोत, पूर्ण त्या एरियामध्ये स्प्रेड करणार आहोत आणि तिथं आपण जे तुम्हाला पीक घ्यायचं त्याचं आपण कल्टिवेशन करणार आहोत. मग काय होतं ह्याच्यामध्ये, ॲक्च्युली ह्या शिफ्टिंग कल्टिवेशनमध्ये ही पूर्णतः नॅचरल आहे. ह्याच्यामध्ये आपण कोणत्याच केमिकल फर्टिलायझर्सचा वापर नाही करणार आहोत. सो काही काळानंतर त्याची जमिनीची सुपीकता आपोआप कमी व्हायला लागते. मग काही काळानंतर काय करतात, तर जी शेती आपण आहे ती तिथं सोडायची. त्याच्यानंतर आपण दुसरा एरिया परत पूर्णपणे काय करायचा, तर क्लीन करायचा, बर्न करायचा आणि त्याच्यानंतर परत तिथे कल्टिवेशन करायचं. सो आपण ह्याच्यामध्ये काय करतोय, लँड शिफ्ट करत आहोत. सो आपण ह्याला काय म्हणलेलं आहे, शिफ्टिंग कल्टिवेशन. सो वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये वेगवेगळी नाव आहेत. तर फर्स्ट वन आहे मलेशिया. मलेशियामध्ये आपण लदांग म्हणतो. त्याच्यानंतर आहे म्यानमार. म्यानमारमध्ये त्याला तौंग्या कल्टिवेशन म्हटलं जातं. नंतर आहे थायलंड. थायलंडमध्ये त्याला तमराई म्हटलं गेलेलं आहे. तर फिलिपाईन्समध्ये त्याला केनगिन म्हणतात. जावा म्हणजे इंडोनेशियामध्ये जे जावा बेट आहे ना, त्याच्यामध्ये त्याला हुमा म्हटलं गेलेलं आहे. तर श्रीलंकेमध्ये त्याला चीना म्हटलेलं आहे आणि आफ्रिकेमध्ये काय म्हणतात, तर मिल्पा. आपला पाचवा पॉईंट असणार आहे important river basins of the world. कोणकोणत्या खंडामध्ये कोणकोणत्या रिव्हर आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. फर्स्ट आहे आशिया खंड. आशिया खंडामध्ये आहे इंडस म्हणजे सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा, यांगजदे, हवांगी, ऑब्रिटिश, युफ्रेटिस टायग्रिस आणि मिकॉंग. ह्या रिव्हर कुठे आपल्याला आशिया खंडामध्ये पाहायला मिळते. युरोप. युरोप ह्या खंडामध्ये आपल्याला डॅन्यूब आहे, डॉन आहे, पो आहे, राईन आणि रोहन ह्या आपल्याला तिथल्या इम्पॉर्टंट रिव्हर्स आहेत. त्याच्यानंतर आहे आफ्रिका. आफ्रिकेमध्ये आपल्याला नाईल, नायजर, कॉंगो, झाम्बेझी, ऑरेंज ह्या रिव्हर आपल्याला आफ्रिका खंडामध्ये पाहायला मिळतील. तर नॉर्थ अमेरिकेमध्ये आपल्याला मिसिसिपी, मिझुरी, Saint Lawrence, Yukon ह्या रिव्हर आपल्याला नॉर्थ अमेरिकेमध्ये पाहायला मिळतील. तर साऊथ अमेरिकेमध्ये आपल्याला ॲमेझॉन रिव्हर, पॅराना, पॅराग्वे ह्या रिव्हर पाहायला मिळतील. हे झाले आपले इम्पॉर्टंट रिव्हर बेसिन्स आहेत ऑफ the world. लास्टचा आपला पॉईंट असणार आहे रिव्हर आणि त्या रिव्हरवर कोणते कोणते इम्पॉर्टंट सिटीज आहेत ते आपण पाहणार आहोत. फर्स्ट आहे पॅरिस. पॅरिस हे कोणत्या नदीवर आहे? तर सीन नावाच्या रिव्हरवर पॅरिस आहे. त्याच्यानंतर राहीन नावाची रिव्हर आहे, त्याच्यावर फ्रँकफर्ट आणि बोन ही शहरं आहेत. तर जी रोहन नावाची रिव्हर आहे त्याच्यावर आपल्याला जिनिवा पाहायला मिळेल. पो नावाची रिव्हर आहे त्याच्यावर व्हेनिस आहे. तर निपर किंवा निस्टर नावाची नदी आहे त्याच्यावर कीव नावाचं शहर आहे. इल्ब नावाची नदी आहे त्याच्यावर बर्लिन हे शहर आहे आणि व्हिएन्ना, बुदापेस्ट आणि बेलग्रेड हे आपल्याला डॅन्यूब या नदीवर पाहायला मिळेल. हे झाले आपले 6 पॉईंट, हे जे की इम्पॉर्टंट आहेत, वारंवार ह्याच्यावर क्वेश्चन विचारले जातात आणि हे जरा कन्फ्युजिंग आहेत. सो एकाच ठिकाणी मी तुम्हाला दिलेले आहेत, सो तुम्ही रिवाईज करा. एवढेच नाही आहेत, ह्याच्यापेक्षा अजूनही फॅक्ट्स आहेत जे की आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.